नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या युट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे मी पुनश्च एकदा हार्दिक स्वागत करते. आपण जर सरकारी कर्मचारी असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. तर बातमी काय आहे ते आपण सविस्तर आता जाणून घेऊयात. दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी शिक्षण आयुक्तालय पुणे यांनी एक अतिशय महत्त्वाचं पत्र असं निर्गमित केलेले आहे. त्या पत्राचा विषय असा आहे की रमजान ईद व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मार्च दोन हजार चोवीसचे वेतन हे पाच एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत करण्याबाबत. यामध्ये असं स्पष्ट सूचना दिल्या आहेत की प्रत्येक आस्थापनेने असो किंवा कोणीही जी काही आस्थापना असेल, त्यांनी त्यांनी त्यांचं नियमित वेतन हे पाच तारखेच्या आत करण्यात यावं, अशा सक्त सूचना या दिलेल्या आहेत. तसेच ज्या आस्थापनेचे वेतन हे वेळेवर होणार नाही किंवा ज्या जिल्ह्याचे वेतन हे वेळेवर होणार नाही, तेथील अधीक्षक वेतन पथक यांच्यावर काय कारवाई करण्याचे आदेश सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक यांना करण्याबाबतच्या सूचना या शिक्षण आयुक्तालय पुणे यांच्याकडे देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे मार्च महिना हा सर्व कर्मचाऱ्यांसाठी हा आनंदाचा महिना ठरणार आहे. व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सध्या तरी आपण इथे थांबूया. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.